Big boss Marathi season पाच अत्यंत जबरदस्त चालला. एवढा चाललाय की पाच पॉईंट वन पाच पॉईंट टूची टी आर पी होती. भाऊचा धक्का, अर्थातच रितेश देशमुख यांचा धक्का तर जबरदस्त लागला होता. म्हणजे मागील सीझन हे जबरदस्त चालले, एवढं चाललंय की हिंदी बिग बॉस सुद्धा मागे पडला. एवढं big boss Marathi season पाच चाललं, हवा केली. प्रत्येक सहभागी प्रत्येक सहभागी कलाकार हा हिट ठरला. पॅडी दादा असो, वर्षा उसगावकर ताई असू द्या, अभिजित दादा असू द्या, संपूर्ण कलाकार संपूर्ण कलाकार हिट ठरले. परंतु हा शो गावागावात हा शो गावागावात पोहोचवण्याचं काम केलं ते एका कलाकारानं. या कलाकारामुळेच गावागावात big boss marathi पाच हे सीझन पोहोचलं आणि तो म्हणजे सूरज चव्हाण. सीझन पाच सीझन पाच हिट ठरण्यामध्ये मोलाचा वाटा होता तो सूरजचा होता. व तसेच big boss Marathi season पाच याचा विनर सुद्धा, याचा विजेता सुद्धा सूरज चव्हाण ठरला. त्याचं साधं राहणं, साधं वागणं, साधं बोलणं हे संपूर्ण गोष्टी लोकांच्या मनामनामध्ये रुतल्या. अत्यंत साध्या पद्धतीनं तो खेळला, म्हणजे बाकीचे जसे खेळत होते त्याच्या व्यतिरिक्त त्याचा वेगळा तो खेळला, त्यामुळे त्याचं खेळणं लोकांच्या मनामध्ये रुतलं असं आपण म्हणू शकतो. अत्यंत हिट ठरला सीझन पाच हा अत्यंत हिट, घराघरामध्ये सीझन पाच पाहण्यात आलेला होता, एवढी टी आर पी होती. भाऊचा धक्का सुद्धा अत्यंत जास्त, म्हणजे रितेश भाऊंनी भाऊच्या धक्क्यामध्ये अत्यंत चांगलं काम केलेलं होतं. बातमी आहे की सूरज चव्हाण सूरज चव्हाण याचा चित्रपट येणार आहे. चित्रपट हो चित्रपट येणार आहे. झापुक झुपुक या नावाचा सूरजचा चित्रपट येणार आहे. ही घोषणा सुद्धा big boss Marathi सीझन पाचच्या फायनलमध्येच करण्यात आलेली होती की केदार शिंदे यांनीच ही घोषणा केली होती की झापुक झुपुक हा चित्रपट येणार आहे आणि याच्यामध्ये मेन रोलच म्हणू शकतो आपण, अभिनेता आहे सूरज चव्हाण. तर याचा लवकरात लवकर चित्रपट येण्याची शक्यता आहे. बातमी अशी सुद्धा येते की शूटिंग सुरू झालेली, कथा तर संपूर्ण तयारच होती, केदार शिंदे यांनी सांगितलंच होतं आणि शूटिंग सुद्धा सुरू आहे, त्यामुळे लवकरात लवकर हा चित्रपट आपल्या भेटीला येऊ शकतो. झापुक झुपुक हे गाणं तर आपल्याला वेगवेगळ्या डीजेमध्ये, वेगवेगळ्या लग्नामध्ये आपल्याला अजून सुद्धा वाजताना दिसतंय, त्यामुळे हे नाव, हे टॅग नाव हे अत्यंत हिट ठरणार हे दिसतंय सध्या. केदार शिंदे यांचे अनेक चित्रपट गाजलेले, त्यांनी टी व्ही सिरियल सुद्धा केलेले आहेत, भरपूर टी व्ही सिरियल गाजलेले आहेत, चित्रपट सुद्धा गाजलेले आहेत, ते कथा सुद्धा लिहितात, डायरेक्टर सुद्धा आहेत. तर केदार शिंदे यांचा झापुक झुपुक हा चित्रपट पुढील राहणार आहे. आता केदार शिंदे यांचे चित्रपट सांगत झाले तर यंदा कर्तव्य आहे, जत्रा, खो खो, महाराष्ट्र शाहीर असे भरपूर चित्रपट गाजलेले. आणि अजून एक याच वर्षी अजून एक हिट चित्रपट त्यांनी दिला, bai pan bhari deva. हा चित्रपट अत्यंत जास्त प्रमाणात गाजला. bai pan bhari deva या चित्रपटाने तब्बल तब्बल ब्याण्णव कोटी रुपये कमाई केलेली, ब्याण्णव कोटी रुपये. तर अत्यंत जास्त प्रमाणात bai pan bhari deva हा चित्रपट चालला. आणि आता त्यांचाच सूरजला घेऊन, सूरज चव्हाण याला घेऊन नवीन चित्रपट येतोय झापुक झुपुक. तर शूटिंग सुरू झालेली आहे, लवकरात लवकर हा चित्रपट येण्याची शक्यता आहे. नक्कीच पुढील वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये सूरजचे अनेक चित्रपट पाहण्यास मिळू शकतात आपल्याला. वेगवेगळ्या अल्बममध्ये तो दिसू शकतो आपल्याला, वेगवेगळ्या गाण्यामध्ये दिसू शकतो, वेगवेगळ्या चित्रपटामध्ये सुद्धा तो दिसू शकतो. शक्यता ही सुद्धा आहे की झापुक झुपुक हा चित्रपट दोन हजार पंचवीस मध्येच येऊ शकतो. शूटिंग सुरू झालेली आहे, कथा आहेच, त्यामुळे याच वर्षी अर्थातच पुढील म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये येण्याची शक्यता आहे. शूटिंग सुरू झाली त्यामुळे आपण असं म्हणू शकतो. आता गाणं तर हे ठरलेलंच आहे, झापुक झुपुक हे गाणं हिट ठरलेलंच आहे, तर बघूया चित्रपट हिट ठरतोय का. बिग बॉसमधून निघाल्यानंतर भरपूर भरपूर कलाकारांनी म्हणा किंवा वेगवेगळ्या माणसांनी सूरजची मदत केलेली, त्यामुळे त्याचं येणारं भविष्य हे चांगलंच राहणार आहे. आता नक्कीच झापुक झुपुक हा चित्रपट जर हिट ठरला तर अजून त्याला चित्रपटाची मागणी म्हणजे त्याला अजून चित्रपट मिळू शकतं अशी शक्यता आपण नाकारू शकत नाही. एक चित्रपट त्याला मिळालेलाच आहे, तो पण बिग बॉसच्या सीझन पाचच्या फायनलमध्येच मिळाला होता, त्यामुळे अजून त्याला चित्रपट यावर्षी मिळणार अशी शक्यता तरी दिसते. गाण्यामध्ये तर तो आपल्याला नक्कीच दिसणार आहे. तर सूरज चव्हाणचा झापुक झुपुक हा चित्रपट लवकरच आपल्या भेटीला येणार आहे. तुम्हाला काही या चित्रपटाबद्दल माहिती आहे का? या चित्रपटाबद्दल काही माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि तसंच व्हिडिओ आवडला असेल असेल नाही आवडलाच असेल लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.